नमस्ते नर्मदाय हर, नर्मदाय हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज आमचा 33वा दिवस आहे. तारीख 23/12/2025. आणि आम्ही आता रात्रीचा मुक्काम काभा नावाचं गाव आहे, काभा, तिथं आश्रम होता आणि त्या ठिकाणी आमचा मुक्काम होता रात्रीचा. आणि आता आम्ही पुढच्या दुपारच्या मुक्कामाला चाललोत. वातावरण खूप चांगलं आहे. सकाळचे 7 वाजलेत, अजून सूर्य भगवान काय उगावले नाहीत, धुक्याची चादर हटली नाही. ह्या पण जशी आपल्याकडे ज्वारी असते तशी इकडे पण ज्वारी आहे. पाहिलं का, जशी आपल्याकडे पीक आहे तशीच इकडे कपाशी जास्त आहे, कपाशीचं प्रमाण जास्त आहे. आणि नेमकं आम्ही आता गुजरात आणि MP दोन्हीच्या बॉर्डरवर असं समजावं लागेल, कारण छोटी अंबानी गेली पाठीमागं, तिथंच बॉर्डर होती. आता MPचा एरिया लागला परत. पाठीमागं 2 दिवस काय व्हिडिओ घेतला नाही, कारण तो खूपच ड्राय भाग होता. आम्हाला चालायला सुद्धा मजा नव्हती वाटत, पण आजच्याला खूपच चांगलं आहे. पहा तिकडे एक आश्रम दिसतोय, लांब आहे, आता आम्ही काही तिकडे जात नाही. आता कवट म्हणून एक गाव येतं, तिथे मोठा आश्रम आहे, ते अजून 15 किलोमीटर आहे. तेवढं आम्हाला दुपारपर्यंत 11 वाजेपर्यंत कवर करायचे, म्हणजे दुपारचं जेवण आम्हाला तिथे मिळू शकतं. त्याच्यामध्ये काही परत आश्रम नाही, आहेत छोटे छोटे आश्रम आणि इतक्या लवकर खावतं बी नाही.
आमचा प्रवास खूप छान चालला आहे, आनंदाचे दिवस चाललेत. घरची आठवण काय अजिबात होत नाही आणि तितका आनंद इकडे मिळतो परिक्रमेमध्ये. त्रास तर अजिबात होत नाही. इतकी थंडी, कडकड थंडी करते, पण सतत चालणं असल्यामुळे ती थंडी आम्हाला काहीच नाही करू शकत. ना सर्दी नाही, कुठलं दुखणं नाही, काही नाही. हे पाहिजे गुजरातीमध्ये कवाट नाव आहे, कवाट. आणि 14 किलोमीटर आहे इथून तिथं थेट आश्रम आहे आम्हाला जायला. आज आम्हाला तुम्हाला सांगताना इतका आनंद वाटतोय ना, खरंच परिक्रमेमध्ये खूपच आनंद वाटतो. चालण्याला दिवसभर चालतो आम्ही, पण काहीच वाटत नाही. संध्याकाळी दमल्यासारखं सुद्धा होत नाही. 40-40 किलोमीटर चाललं तरी दमत नाही. खुशाल 9-10 वाजेपर्यंत मोबाईल बसवतो बघत, कुठे एडिट फिडिट काहीतरी चालू असतं. झोप लवकर लागत नाही. आणि आपल्या तिकडे थोडं काम केलं की खूप दमल्यासारखं होतं, इथं होतच नाही. सुरुवातीच्या दक्षिण तटावर एक 8-10 दिवस मात्र खूपच ताणले. त्यानंतर उत्तर तटावर आल्या तर एकदम फ्रेश झालं, काही वाटत नाही, काहीच. गुडघे दुखत नाही, कंबर दुखत नाही, काहीच नाही. दुखणे सगळे बाजूला गेलेत. असं पण आनंदच एवढा आहे ना की त्या आनंदाच्या पुढं काहीच टिकायला तयार नाही. कुठलं दुखणं टिकायला तयार नाही, कशाचं ध्यान बी येत नाही, कशाची चिंता बी वाटत नाही. असं वाटत सतत परिक्रमेमध्ये जर राहिलं की ते किती आनंदाचं जीवन जगू शकतो आपण. आता असं करता बी येत नाही. मात्र संन्यासी लोक आम्हाला जे भेटतात ना ते खरंच महान आहेत, खूप महान आहेत. त्यांचं जीवनच नर्मदाच्या तटावर गेले. त्यांना दुसरं काम काय आहे, त्यांना ना प्रपंच आहे नाही काही आहे, बस नर्मदा तटावर फेरी घालायची. चातुर्मास आला पावसाळ्याचे दिवस म्हणजे 4-4 महिने तेवढे चातुर्मास असतो. एखाद्या आश्रमावर चातुर्मास घालायचं म्हणजे त्यांना ती साधनाच झाली चांगली. साधना संपली की त्यांची झाली चक्कर सुरू. आज त्यांचा दिनक्रम आहे. आणि सगळ्या संन्याशांचा, संन्यासी खूप लय आहेत परिक्रमेमध्ये, खूप संन्यासी आहेत.